असेल की आपण नाणेफेकीचा कौल करून घ्यायचा आहे. दोन्ही संघांचं या सामन्यासाठी हार्दिक स्वागत करतो आणि शुभेच्छा देखील असतील.
हा टॉर्च गेलेला. हा येतोय ना.
आपण सेमीफायनल सामना खेळणार आहोत, त्याच्यामुळे दोन्ही संघांना कडवी झुंज इथे द्यावी लागेल.
आगे आगे.
त्यातूनच आपल्याला फायनल मध्ये देखील प्रवेश करायचा आहे. भावकाई स्पोर्ट या संघाने इथे नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे. पाहूया काय निर्णय येतोय आणि काय निर्णय समोरच्या संघाला दिला जातोय. नऊ प्लेयरनी त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. दोन्ही संघांना विनंती असेल आपल्या संघाचे सर्व प्लेयर घेऊन मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. हॅलो, भावकाई स्पोर्ट आपला निर्णय घ्यायचा आहे. क्षेत्ररक्षण स्वीकारलं जात आहे आणि ओमसाई नेवरे संघाला फलंदाजीचा मान दिला जातोय. हॅलो, या ठिकाणी एक छोट नंतर रवींद्र कदम यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. शैलेश निमरे या स्पर्धेचं संपूर्ण नियोजन आयोजन ज्यांच्या माध्यमातून बघितलं गेलं ते शैलेश निमरे, मंगेश निमरे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून ही स्पर्धा इथे पार पडते. त्यानंतर nivendi गावचे ग्रामपंचायत सदस्य दिनेश कदम यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय आणि उपविभाग प्रमुख प्रकाश कदम यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. पुन्हा एकदा वळूया दुसऱ्या सामन्याच्या दिशेने. सर्व दोन्ही संघांचं या ठिकाणी स्वागत, शुभेच्छा.
शूटिंग करत होतो.
भावकाई स्पोर्ट संघाने इथे क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे.
ओमसाई नेवरे संघाने आपली सलामीवीर जोडी मैदानाकडे रवाना करायचे. याआधीचा आपण सामना पाहिला, त्यातून झुंजार जाबारी या संघाने झुंज देऊन फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यानंतरचा हा दुसरा सामना ओमसाई नेवरे आणि भावकाई स्पोर्ट nivendi. nivendi गावचं नेतृत्व करणारा संघ इथे पाहायला मिळतो भावकाई स्पोर्ट. नक्कीच तरी या संघाकडे सर्व nivendi वासियांची अपेक्षा असेल. ग्रामसेवक भाऊ अशोक भुते यांचा हा संघ आणि ते फलंदाज येतोय सतीश आणि फलंदाजाचं नाव बॅट्समन नेम पंकज. पहिलं षटक हाताळतो सौरभ सतीश याला पहिला चेंडू इथे पहिला चेंडू अडवला जातोय. पहिला चेंडू निर्धाव घोषित झालाय. पाहूया तीन षटकांमध्ये किती धावांचा मनोरा उभारेल ओमसाई नेवरे हा संघ. दोन्ही संघाने इथे प्रयत्न करावे लागणार आहेत. मोठी धावसंख्या उभारली जा जाणं गरजेचं आहे ते ओमसाई नेवरे संघाकडून. त्या दरम्यान एक वाईट चेंडू पंचांनी घोषित केलाय. अतिरिक्त धावेची भर दिले. या धावेने खातं उघडलं जात आहे आणि इथे मात्र गडबड झाली होती क्षेत्ररक्षकाकडून, परंतु कव्हरअपला आहे तो नित्या याच्याकडून चेंडू अडवला जातोय. निर्धाव चेंडू घोषित झालाय. पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण, खरोखर चांगलं क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे ते भावकाई स्पोर्ट्स या संघाकडून.
Well well fielding.
सौरभ याला नक्कीच तरी साथ लाभेल ती क्षेत्ररक्षकांची, कारण आणि त्यानंतर मित्रांनो एक खणखणीत उंच असा चौकार. आता मात्र सतीशाच्या बॅटीतून आलेला हा पहिला चौकार पाहायला मिळतोय. या प्रकारचे चौकार आले तर नक्कीच आपण मोठी धावसंख्या उभारू शकतो. पुन्हा एकदा पंचांनी दंडित केलंय गोलंदाजाला वाईट चेंडू, अतिरिक्त धावेची भर दिले आणि त्यानंतर येतोय पुन्हा एकदा चौकार. धावसंख्या दहा धावा. त्यानंतर पुन्हा एकदा येतोय चौकार. षटक समाप्तीचा इशारा. एका षटका अखेर धावसंख्या बिनबाद चौदा. पहिल्या षटका अखेर धावसंख्या झाली चौदा. आता मात्र दोन षटकांमध्ये मोठ्या धावसंख्येचा करावा लागेल सौदा तो ओमसाई नेवरे संघाला. पाहूया दुसऱ्या षटकाचा खेळ कोणावरती जबाबदारी सोपवली जाईल गोलंदाजीसाठी. आणि इथे मात्र दुसरं षटक घेऊन येतोय तो शैलेश, समोर आहे तो पंकज.
शैलेश पंचांच्या उजव्या बाजूने मारा करण्यासाठी सज्ज आणि समोर आहे तो पंकज, याच्यावरती देखील अपेक्षा असेल. आणि खरोखर मित्रांनो पहिल्या चेंडूवरती येतोय चौका. दोन क्षेत्ररक्षक जवळ जवळ असून देखील दोघांच्या वाट काढून गेला चेंडू चौकाराच्या दिशेने. चार धावा. पहिल्या चेंडूवरती चौकार आला. त्यानंतर पाहूया पंकज पुढच्या चेंडूवरती, परंतु इथे पुढचा चेंडू गोलंदाजाने वाईट टाकलाय. पुन्हा एकदा अतिरिक्त एका धावेची भर दिले गोलंदाज. पाहूया शैलेश पुढचा चेंडू, इथे मात्र वाईट. दोन चेंडू वाईट टाकले, दोन चेंडू वरती दोन धावा खर्च केल्या. त्यानंतर पुन्हा कमबॅक करावा लागेल तो गोलंदाजाला. सुस्थितीमध्ये चेंडू आणावा लागेल आपल्याला. आणि इथे मात्र आता सुस्थितीमध्ये चेंडू टाकण्याचा प्रयत्न केलाय. निर्धाव चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. आकाश इथे मात्र कामगिरी पार पाडतोय आणि हा चेंडू देखील निर्धाव. गोलंदाज स्वतःच्या जागेवरती चेंडू अडवून धरतोय. दोन चेंडू निर्धाव, दोन चेंडू पाहूया. आणि त्यानंतर केलेला हा टॅप सुंदर चौकार. धावसंख्या आहे ती चोवीस धावा. ते मात्र नो चेंडू. पंचांनी नो केला, त्यावरती मोठा प्रहार करायचा होता, परंतु फलंदाजाने काहीच प्रयत्न केले नाही. एक धाव नक्कीच मिळेल. पाहूया पुढचा चेंडू मात्र नक्कीच प्रयत्न केलाय, चौकार. चार धावा.
चार ओव्हर ना तीन आणि तीन वाजले.
पाहूया पंकज आणि इथे मात्र त्रिफळा त्रिफळा तीच होतोय शेवटच्या चेंडूवरती पंकज.
फायनल चार बॉल
धावसंख्या असेल दोन षटकांच्या समाप्तीनंतर एक गडी बाद, एकोणतीस धावा.
उशीर आणलंय, उशीर. चार ओव्हर.
एकोणतीस धावा. हॅलो, धन्यवाद. पहिल्या सामन्याचा विचार केला तर चौपन्न धावा उभारल्या होत्या. झुंजार जांभारी या संघाने पंचावन्न धावांचं टार्गेट दिलं होतं, परंतु आता पाहायला गेलं दोन षटकांचा खेळ संपला, एकोणतीस धावा झाल्या आहेत. सहा चेंडूंचा खेळ बाकी आहे. या सहा चेंडूंमध्ये ओमसाई नेवरे संघ किती धावांचा मनोरा उभारतोय आणि समोर आहे तो सतीश.
दोघं लेफ्टी आहेत काय?
तिसरा षटक घेऊन येतोय तो आकाश.
दोघं दोघं लेफ्टी का?
झगमगता प्रकाश त्यामध्ये उभा आहे गोलंदाजीसाठी आकाश. पहिला चेंडू इथे मात्र येतोय, पहिल्या चेंडूवरती चौकार. सुंदर अशी सुरुवात इथे सतीशच्या बॅट मधून होताना चार धावांची भर टाकली जाते.
तिसरी बरोबर. हा,
पाहूया हीच फलंदाजी शेवटच्या चेंडूवरती पर्यंत जाते का आणि इथे मात्र दुसऱ्या चेंडूवरती सलग चौकार.
नाही, टप्पा हवा, टप्पा हवा.
पुन्हा एकदा येतोय चौकार, तीन चेंडूवरती तीन चौकार, हॅट्रिक तर आले, असे अजून तीन चौकार आले तर नक्कीच मोठी धावसंख्या उभारली जाऊ शकते. परंतु तीन चेंडूवरती काय घडेल काय बिघडेल. पुढचा चेंडू इथे मात्र येतोय पुन्हा चौकार, सलग चार चौकार म्हणजे सोळा धावांची भर. नक्कीच तरी गोलंदाजाच्या पोटामध्ये आला असेल गोळा, कारण चार चेंडूवरती आपण सोळा धावा खर्च केल्या. आणि त्यानंतर इथे सुंदर क्षेत्ररक्षण, एक चेंडू निर्धाव गेलाय. पाहूया पुढचा चेंडू, इथे मात्र वाईट चेंडू पंचांनी दंडित केलं गोलंदाजांना. सेहेचाळीस धावा स्कोरचं काम पाहतात विकास गोनबरे, स्वप्नील घडशी. आणि त्यानंतर येतोय पुन्हा एकदा चौकार, षटक समाप्ती होत आहे. धाव संख्या आहे ती पन्नास धावा, एकावन्न धावांचं टार्गेट दिलं गेलंय भावकाई स्पोर्ट्स संघाला. पाच धावांचा फरक कुठेतरी जाणवतोय. नक्कीच तरी पन्नास धावांपर्यंत मजल मारले ओमसाई नेवरे संघाने.
पंढरी
हॅलो नेवरे, ओमसाई नेवरे संघ इथे मैदानाला वंदन करतोय आणि मैदानाचा ताबा घेतोय. पाहूया एकावन्न धावांचं लक्ष कसा पार करेल भावकाई स्पोर्ट nivendi हा संघ. आपण आपल्या गावामध्ये खेळतोय, नक्कीच तरी आपल्या गाववाल्यांची आपल्यावरती अपेक्षा असणार आहे. ती अपेक्षा कुठेतरी पूर्ण करण्याचा प्रयत्न भावकाई स्पोर्ट या संघाकडून होण्या होणार का? सलामीवीर जोडी ते नितेश बावा, नितेश आणि बावा सामना विजयी केला तर नक्कीच होणार आपली वावा. स्ट्राईकला नितेश, नॉन स्ट्राईकला बावा. पहिल्या षटक हाताळेल तो सतीश. एकावन्न धावांचं टार्गेट डोळ्यासमोर, नितेश स्ट्राईक वरती. पहिल्या चेंडूचा समाचार पाहूया कसा घेतोय. आणि इथे पहिला चेंडू खराब चेंडू म्हणावा लागेल, वाईट चेंडू घोषित झालाय. अतिरिक्त धाव दिली गेले, खातं उघडतंय. त्यानंतरचा चेंडू मात्र सुस्थितीमध्ये, फलंदाज कुठेतरी नाखुश असेल, बॅटला चेंडूचा स्पर्श झाला नाही.
पाहूया पुढचा चेंडू. इथे मात्र पायामध्ये टाकण्याचा प्रयत्न, मैदानामध्ये चेंडू रोखून धरला जातोय. नित्या
पंधरा तरी आल्या पाहिजे कमीत कमी.
पुन्हा एकदा कुठेतरी फटका चुकलाय, हुकलाय, फलंदाज नाखुश आहे स्वतःच्या कामगिरीवरती. अजूनही काही चेंडूंचा खेळ बाकी आहे, तालमेल बसवावा लागेल आणि या चेंडूंवरती चौकार ठोकावा लागेल. त्यानंतर येतोय तो वाईट चेंडू. वाईट स्वरूपात दोन धावा खर्च केल्या गेल्या, परंतु बॅट मधून अजून तरी धावा येत नाही आणि त्यानंतर येत आहेत त्या दोन धावा. आता मात्र बॅट मधून आलेल्या या दोन धावा इथे पाहायला मिळत आहेत. भावकाई स्पोर्ट्स संघाचा फलंदाज नित्या पुन्हा एकदा इथे क्षेत्ररक्षण करतोय गोलंदाज स्वतः. पहिल्या षटकामध्ये कुठेतरी चांगला असा दबाव टाकला जातोय ओमसाई नेवरे संघाच्या गोलंदाजाकडून आणि त्यानंतरचा हा चेंडू देखील निर्धाव. पहिलं षटक समाप्ती होते. धाव संख्येचा विचार केला चार धावा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या चार. उर्वरित दोन षटकामध्ये करावे लागतील मोठे वार. पाहूया मोठे वार चौकाराचे होतील का. आणि स्ट्राईकला येतोय तो बावा. नक्कीच तरी बावाला आपला खेळ दाखवावा लागेल तरच होणार आपली मैदानामध्ये वावा. आणि इथे पाहूया दुसरं षटक कोण घेऊन येतोय. चार धावा. गोलंदाजाचं नाव सांगा पुन्हा एकदा मित्रांनो. येतोय बंटी आणि समोर आहे तो बावा. धावसंख्या चार असताना नक्कीच तरी मोठे वार करावे लागले. फुलटो चेंडू त्यावरती केला पहिला वार, येतोय चौकार. चार धावांची भर बावाने टाकले. त्यानंतर पाहूया आणि इथं मात्र चौकार नाही तर आता मात्र बावाला गपगार केलं जात आहे आणि मैदानाच्या पार नेलं जात आहे. बावाची विकेट, त्रिफळाची पहिला धक्का, धाव संख्या आठ. पहिला वार मोठा केला पण त्यानंतर त्याचा क्लीन बोल्ड घेऊन त्यालाच गार केलंय, मैदानाच्या बाहेर गेला आणि आता मात्र मैदानात उतरतोय तो आकाश. त्याने शेवटचं षटक हाताळलं, भरपूर धावा दिल्या त्याला. इथे मैदानावरती आपण पाहतोय. आता मात्र आपण केलेली चूक इथे कुठेतरी भरून काढावी लागेल. ती कसर आपल्याला भरून काढणं गरजेचं आहे. आक्रमक फलंदाजी पण मित्रांनो इथे त्रिफळाचीत होतोय तो आकाश. दुसरी विकेट पाहायला मिळते भावकाई स्पोर्ट्स संघाची. धावसंख्या असेल ती आठ.
त्यानंतर येतोय मैदानावरती शैलेश. दोन विकेट या ठिकाणी पाहायला मिळत आहेत शैलेश. आणि इथे मात्र शैलेशने मारलेला हा फटका गोलंदाजाच्या हातामध्ये. बंटी सुंदर गोलंदाजी, दोन विकेट घेण्याचा प्रयत्न चांगल्या रीतीचा केलाय.
हा नो नो
त्यानंतर येतोय चौकार.
नाही, नो कोण बोला.
षटक समाप्तीचा इशारा, दोन षटकाखेर धावसंख्या होते बारा.
आठ बारा किती बारा एकावन्न पाहिजे अजून बारा चाळीस राव चाळीस. हा सहा बॉल चाळीस.
सहा चेंडू एकोणचाळीस धावा.
हा बॉल बाबू.
आणि समोर येतो नित्या.
नो गेला गेला आले आले पस्तावा आहे
आता येतोय चौकार. नो चेंडू, नो चेंडू पंच, नो प्लस चार एकूण पाच धावा.
बाबू. हा बॉल विक्या बघ आता विकतोय बघ. चाळीस चाळीस देतो की नाही बघ. हा गेला चाळीस बोलेस बाय चाळीस
ते मात्र वाईट चेंडू पाहायला मिळतोय.
येतो द्या. किती चौतीसावा आहे, चौतीसावा आहे,
पाहूया पुढचा चेंडू, गोलंदाज काय करेल, फलंदाज काय करेल. आणि ते मात्र येतोय पुन्हा एक चौकार. या चौकारानिशी पुन्हा धावसंख्या उभारली जाते भावकाई स्पोर्ट्स संघाची बावीस धावा.
तीसावा आहे, तीसावा आहे. पाच बॉल तीस होतोय होतोय. एक पण टाकून एक पण पडणार काही नाही करता.
ते मात्र सुंदर क्षेत्ररक्षण बंटी याच्याकडून पाहायला मिळतंय.
वाकला बरा
पुन्हा एक येतोय चौकार.
नित्या मारतोय.
मित्रांनो, हे चौकार जर सुरुवातीला पाहायला मिळाले असते तर नक्कीच आपण विजयाच्या जवळ जाऊन पोहोचलो असतो.
जर पहिले नित्या मारतो ना, जर पहिले नित्या मारतो ना,
परंतु आता मात्र पुन्हा एकदा येतोय चौकार.
जर पहिले नित्या मारतो ना तर हा विकतोय आता.
अजूनही दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. धावसंख्या होते तीस धावा.
पहिले नित्या मारतो ना
वीस धावांचं लक्ष दूर आहे
बघ.
आणि इथे क्षेत्ररक्षण होतंय आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करेल तो ओम साई नेवरे संघ. त्यानंतर येतोय पुन्हा चौकार. धावसंख्या होते चौतीस धावा आणि ते विजयी ठरतोय तो ओमसाई नेवरे. फायनल मध्ये प्रवेश करतोय. हार्दिक हार्दिक अभिनंदन. हॅलो, या सामन्याचा सामनावीर होतोय सतीश, याने आपला सन्मान घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो इथे एक सामना होईल तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी वेस्ट बे आणि भावकाई स्पोर्ट. हॅलो.